नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे मोर्शी. आवक आहे 704 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4300, कमीत कमी दर आहे 3500, सर्वसाधारण दर आहे 3900. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 154 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4425, कमीत कमी दर आहे 3600, तर सर्वसाधारण दर आहे 4150. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 21,658 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4498, कमीत कमी दर आहे 4000, तर सर्वसाधारण दर आहे 4350. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे 5215 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4600, कमीत कमी दर आहे 3450, तर सर्वसाधारण दर आहे 4000. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 4161 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4480, कमीत कमी दर आहे 4000, तर सर्वसाधारण दर आहे 4200. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.